खप्परमालाच्या त्या तो खाली तुम्हाला आश्रम दिसतोय हिरवी झोपडी खाली, तिथून वरती आलो. फार काय नाही आहे. आणि तो खाली रस्ता दिसतोय, तो रस्ता हा तिथून कोणीच नगर परिक्रमावासी गेले नाही, सगळे आमच्याबरोबर आले. काय नाही, अर्धा तास पण नाही, पंचवीस मिनटं लागली, अर्धा अर्धा तास लागला, बरोबर आता अर्धा तास. आणि पुढे हे आता आश्रम आहे, तिथे विश्रांती करणार. पण बघा ना नजारा खप्परमालच्या या संपूर्ण डोंगर रांगामध्ये एक हे नर्मदा मैया दिसते ना खाली, म्हणजे नर्मदा मैयाचं तुंबी मारलेलं पाणी, इंग्रजीमध्ये बॅकवॉटर <laughs> ते आहे. ते खाली दिसतंय ना बॅकवॉटर नर्मदा मैयाचं, खूप मोठं आहे. मला आश्चर्यच वाटलं याचा बॅकवॉटरचं, एवढं आलं पाणी, बाप रे बाप. म्हणजे आपल्या रायगड जिल्ह्यातील जे चौकच्या शेजारी मोरबे डॅम आहे, ते मोरबे डॅम बॅकवॉटरमध्येच बसतील. किती बसतील? दहा तरी बसतील. किती? दहा बसतील एवढं बॅकवॉटर. मग त्या प्रमुख वाहिनी नर्मदा मैया ऊपर सुनील प पावर ऊपर वाला रास्ता है, नीचे का खराब है, खराब लिहिलं आहे. खापरमाल एक किलोमीटर. त्यांची भाषा आहे, पण परिक्रमावासियांकरता लिहिलं आहे त्याने. आता या इथे हे आश्रम आहे का घर आहे माहीत नाही, तिथे जाऊन थोडीशी विश्रांती करू. नर्मदा परिक्रमावासी खप्परमालचा खालचा जंगल चढून आल्यानंतर आमचे दोन निवासी खूप मागे आहेत, त्यांना मागेच टाकलं मी. आणि पुढे आल्यानंतर ही मैया पाणी देण्याकरता आली. इथे थोडीशी विश्रांती करू, पाणी पिऊ. मैया पानी कहाँ से लाती हो?
कुआ है आगे, बावड़ी है, गिरना है कुआ।
बावड़ी है, ठीक है, नहीं तो नीचे से पानी लाते हो.
नहीं नहीं,
<laughs> तो इतना परिक्रमा वासियों को पानी देना वो तो पुण्य का काम है, लेकिन इनके नज़दीकी थोड़ी सी बावड़ी, मतलब आपल्या मराठीमध्ये विहीर, महाराष्ट्र में भी विहीर बोलते हैं.
हम्म पानी भरता तो पहाड़ चढ़ी चढ़ी थक जाते, पानी ते अपन पड़े।
पानी चाहिए, पानी तो चाहिए.
हम्म।
व्हिडिओ पॉज कर. हे खप्परमालचं वर हे सगळे, ये सबसे ऊंचा है ना, यही है ना?
ये सबसे ऊंचा.
अभी इसके आगे?
आगे रुड़ाएगी.
अभी नीचे ही जाना है ना?
हाँ, भमाना में नीचे जाना.
अच्छा, यही है. अगर यहाँ कोई बीमार बीमार पड़ता है तो कैसा होता है?
डंडे बांधी ली जाना पड़े नीचे.
अच्छा, तुम
ते गाड़ी मांगाड़े ते गाड़ी में ली जाना.
और, और छोटा मोटा बीमार तो यहाँ जड़ी बूटी आप खाते हो क्या?
हाँ, कोई कोई खाते हैं.
हाँ.
बनाते हैं.
हाँ, जैसे कि कोई भी सर दर्द या कोई भी हो.
दवाखाना बहुत दूर जाना पड़े.
दूर है ना बहुत, महंगा भी. और अभी पैसे भी से कैसे करते हो आप?
पैसा गुजरात जानो ने खाने के लिए यहाँ पकड़ लेना.
अच्छा.
गुजरात जानो मजूरी करने.
मजदूरी करने.
हाँ.
गो- बाप रे.
हाँ, पैसे के लिए गुजरात.
और ये ये कितना दूर है यहाँ से फिर?
हमारा बच्चा तो गुजरात जाई रहा मजूरी करने.
वो एक एक महीना, दोन दोन महीना रहता है और पैसा कमा के लेते ले, लेके आता है.
हाँ, डेढ़ डेढ़ महीना, एक महीना अच्छा हाँ, लेता. हाँ, लेता.
मर्द.
हाँ.
और आप यहाँ आइए. और अपने बच्चे बच्चे कितने?
अपने बच्चे तीन जाई रहा.
वो भी गए वहाँ?
हाँ, ये भी मजूरी दुई थे, दो जना.
मजदूरी करने. और आप इधर अकेली? दो, दो ही जन.
हाँ.
और ये देखो, हमारे परिक्रमा से आए हैं, इनको हम अभी पानी पिलाएंगे. धन्यवाद मैया, नर्मदे हर.
नर्मदे है.
धन्यवाद. चलो, आता विश्रांती घेतली आम्ही इथून, तर निघालो. त्यांना पाणी लांबून आणावं लागतंय. आता आम्ही आम्ही जिथून आलो तिथून त्या खाली त्या आश्रमात दुकान होतं, तिथून ते आणतात. हे बघ किती छोटी छोटी वासरं आहे की नाही, पाच पाच महिन्याची. आमचा पण असाच आहे छोटू, त्याचं नाव आहे डमरू. आमच्या लक्ष्मीला झाला आहे.